मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा किरण सानप हा शरद पवारांच्या भेटीला पोहोचलाय. शरद पवार नाशिकच्या एमराल्ड पार्क हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. यावेळी सानपनं पवारांची भेट घेतली. पिंपळगाव बसवंत इथल्या सभेत कांद्यावर बोला म्हणून किरण सानपनं घोषणाबाजी केली होती. किरण सानप हा शरद पवारांचा कार्यकर्ता आहे. याबाबत काल भारती पवार यांनीही आरोप केला होता. किरण सानप हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता असल्याचा आरोप त्यांनी केला होता आणि त्यावर शरद पवारांनी हा जर आपला माणूस असेल तर आनंद आहे असं म्हटलं होतं. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, किरण सानप अखेर शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय.
खरं नाशिक शहरामध्ये दोन दिवसापासून शरद पवार हे मुक्कामी आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ त्यांनी तीन सभा घेतल्या आहेत आणि कांदा प्रश्नावर त्यांनी प्रामुख्यानं शेतकऱ्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म. हम्म.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा पण याच कांद्याच्या राजधानीत म्हणजे पिंपळगावमध्ये झालेली होती आणि त्यावेळेस किरण सानप याने कांद्यावर बोला असं सांगत गोंधळ घातला होता आणि एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा आपल्या सभेमध्ये अडचण निर्माण झाली होती.
हा.
त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा देत या ठिकाणी लोकांचं लक्ष विचलित होऊ दिलं नव्हतं आणि ह्याच किरण सानप आता शरद पवार यांना भेटण्यासाठी आलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
किरण सानप हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पदाधिकारी असल्याचं चर्चा केली जात होती. आज आता त्यामुळे एकूणच हे सगळं स्पष्ट झालंय. त्यांनी शरद पवार यांची काय बातचीत केली, त्यानंतर या आतू खाली आल्यानंतर चर्चा होईलच किंवा माध्यमांशी तो बोलेलच, मात्र एकूणच या निमित्तानं हे सगळं समोर आलंय की शरद पवार पक्षाचा किरण सानप हा पदाधिकारी आहे.
हम्म. अ, योगेश, किरण सानप आणि शरद पवार असे दोघे एकत्र पत्रकारांशी बोलणार आहेत का? त्याबद्दल काही अपडेट मिळत आहेत?
दोघं एकत्रित बोलतात की नाही याबद्दल शंका आहे, मात्र किरण सानप या माध्यमांशी संपर्क माध्यमांशी बोलेल असं दिसून येत आहे. पण शरद पवार यांचा दौरा आज संपतोय. दहा वाजता ते इथून रवाना होणार आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर उशिरा असल्यानं ते दहा वाजता रवाना होणार आहेत. तत्पूर्वी ते माध्यमांशी बोलू शकतील.
ठीक, धन्यवाद योगेश या संपूर्ण माहितीसाठी. तर किरण सानप हाच तो कार्यकर्ता आहे ज्यानं मोदींच्या सभेत कांद्यावर बोला असं वक्तव्य केलं होतं.
माता की।
त्याची या शरद पवारांसोबतच्या भेटीबाबतची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य झी चोवीस तासवर.
आप
एकीकडे आपण दृश्य बघतोय ती मोदींच्या सभेमध्ये कांद्यावर बोला म्हणत गोंधळ घालणाऱ्या किरण सानपची, तर दुसरीकडे आपण दृश्य बघतोय ती एक्सक्लुझिव्ह, ती म्हणजे शरद पवारांची भेट घेणारा किरण सानप.
जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की, भारत माता की। आप जय श्री राम.